फाउंडेशनचे काम पूर्ण नाही, मे पर्यंत पूल कसा तयार होणार? प्रकाशा आणि शहादा या गावांना जोडणारा गोमाई नदीवरील डांबरखेडा पुलाचे काम सध्या बंद अवस्थेत आहे. शिवाय फाउंडेशनचेही काम पूर्ण झालेलं नाही, तर मे पर्यंत पूल तरी रहदारीसाठी कसा तयार होणार असा प्रश्न प्रवासी करीत आहेत. निदान प्रकाशा, धुरखेडा, लांबोळा अशी बस सुरू केल्यास प्रवाशांचा त्रास संपेल. अंकलेश्वर बऱ्हाणपूर या महामार्गावरील प्रकाशा आणि शहादा यांना जोडणारा डांबरखेडा येथील गोमाई नदी पूल आहे. या पुलालगत नवीन पुलाचे बांधकाम सध्या कासव गतीने सुरू आहे. गेल्या मार्च दोन हजार चोवीस पासून हा पूल अवजड वाहनांसाठी बंद करण्यात आलेला आहे. त्यामध्ये एस टी बस देखील बंद झाल्याने प्रवाशांना नाहक एक वर्षापासून त्रास सहन करावा लागत आहे. बस फिरून तर जाते, शिवाय प्रवास भाडेही जास्तीचा लागत आहे. यावर अजून पाहिजे तसा ठोस निर्णय घेण्यात आलेला नाही. त्यामुळे दिवसेंदिवस प्रवाशांचा हाल होत आहे. त्यात उन्हाळा सुरू झाल्याने गर्दीतून प्रवास करताना घामाचा धारा वाहतात, वेळही खूप लागतो, आर्थिक भुर्दंडही जास्तीचा बसतो. प्रकाशा येथील सिंहस्थ पर्वणीचे गौतमेश्वर महादेव मंदिराची पाहणी करण्यासाठी नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी व शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह संबंधित विभागाचे पदाधिकारी आले होते. त्यावेळेला स्वतः जिल्हाधिकारी मॅडम यांनी सांगितले होते की हा पूल मे महिन्यापर्यंत रहदारीला सुरू होईल. मात्र आजच्या स्थितीला पुलाच्या फाउंडेशनचे काम देखील सुरू नाही, तर मे महिन्यापर्यंत गोमाई नदी पूल कसा तयार होणार असा सवाल आता प्रवासी करीत आहेत. तसंच या चर्चेदरम्यान प्रकाशा ग्रामस्थांच्या वतीने सांगण्यात आले होते की दहावी बारावीचे परीक्षा सुरू होणार आहे, तरी मिनी बस तरी सुरू करा. त्यावेळेला प्रशासनाकडून सांगण्यात आले होते की लवकरच आम्ही सुरू करू, मात्र दहावी व बारावीच्या परीक्षेत संपल्या अद्याप मिनीबस सुरू झालेली नाही व पुलाच्या कामाला देखील गती आलेली नाही. त्यामुळे अजून किती दिवस प्रवाशांना फिरवून जावं लागणार आहे आणि किती दिवस अजून जास्तीचा भुर्दंड सोसावा लागणार आहे असा संतप्त सवाल प्रवाशांकडून होत आहे. Emarathi News, Raju Sali.